राज्यात सासरच्या छळाने विवाहित महिलांच्या आत्महत्या सुरू असतानाच सांगलीत अजून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे मित्रांनो, ज्यामुळे सांगलीच काय पण पूर्ण महाराष्ट्रच हादरला आहे. कारण पूर्ण 7 महिने गर्भवती असणाऱ्या एका बायकोने आपले आयुष्य संपवलं आहे. पण का ते जाणून घेऊ. ऋतुजाचं MScचं शिक्षण पूर्ण झालं. ती उच्च शिक्षित होती म्हणून वडील तिच्यासाठी आपल्याच धनगर समाजातील मुलगा शोधू लागले. 2021मध्ये करोना काळ सुरू असतानाच ऋतुजाला सुकुमार राजके या उच्च शिक्षित मुलाचं स्थळ आलं. तो मर्चंट नेव्हीमध्ये जॉब करत होता. घरची परिस्थितीही चांगली होती म्हणून ऋतुजाच्या वडिलांना हे स्थळ पसंत आलं. आपल्याच हिंदू धनगर समाजातील स्थळ असल्यानं ऋतुजाचे लग्न सुकुमार सोबत करायचं त्यांनी ठरवलं. दोघंही परिवार एकमेकांना भेटले, एकमेकांना त्यांनी पसंत केलं. पण ऋतुजाच्या वडिलांनी डोळे झाकून या लोकांवर विश्वास ठेवला. जास्त चौकशी बाहेर केली नाही आणि आपल्या काळजाच्या तुकड्याला त्यांना सोपवलं. सुकुमार राजके व ऋतुजा यांचं 2021मध्ये मोठ्या थाटामाटात लग्न झालं होतं. या विवाहाच्या वेळी राजके कुटुंबांनी आम्ही हिंदू धनगरच आहोत असे ऋतुजाच्या कुटुंबाला सांगितले होते. पण लग्नानंतर ऋतुजा जेव्हा सासरी आली तेव्हा नवीन नवीन तर तिच्या काही लक्षात आलं नाही. परंतु ती सून म्हणून त्या घरात जेव्हा राहायला लागली तेव्हा तिला त्या घरात पूजापाठ होताना दिसत नव्हती. तिनं कधी पूजापाठ करायला सुरुवात केलीच तर सासू काहीतरी बहाणे करून कामे सांगत आणि तिला पूजा करू देत नव्हते. त्यामुळेच लग्नाच्या काही दिवसानंतरच आपला नवरा, त्याचं कुटुंब ख्रिश्चन असल्याचं तिच्या लक्षात आलं आणि ही गोष्ट तिनं आपल्या माहेरच्या लोकांनाही सांगितली. लग्न होऊन गेलं होतं, त्यामुळे आता काहीही करता येणार नव्हतं, कुठलंही पाऊल उचलता येणार नव्हतं. म्हणून माहेरच्या लोकांनी बाहेरच काही चौकशी केली. घरातील सासरे रिटायर होते, मोठा मुलगा आर्मीत होता, जावई नेव्हीमध्ये, त्यामुळे समाजकार्य करणारं यांचं कुटुंब आणि त्या कुटुंबात आपण आपली मुलगी आता दिली आहे, त्यामुळे जात मॅटर करत नाही. कुठेतरी हा विषय बाजूला ठेवून यांनी आपल्या मुलीचं लग्न स्वीकारलं आणि मुलीने देखील घरातील काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून नवऱ्यासोबतच आपला संसार करायचं ठरवलं. खरं तर पहिले काही दिवस यांचे चांगले गेले, पण जसे जसे दिवस पुढे जाऊ लागले तसतसे नवरा सुकुमार राजगे, सासरा सुरेश राजगे व सासू अलका राजगे यांनी ऋतुजा हिला ख्रिश्चन धर्माचा स्वीकार कर, आता तुझ्या देवांना नमस्कार करणं बंद कर, त्यांची पूजा अर्चा करणं बंद कर आणि आमच्याबरोबरच चर्चला चल असं म्हणून तिला त्रास द्यायला सुरुवात केली. परंतु ऋतुजाने ख्रिश्चन धर्म स्वीकारायला नकार दिला. ती आपल्या नवऱ्याला व सासरच्या लोकांना म्हणाली, तुम्ही तुमचा धर्म स्वीकारा, तुमचे रीतिरिवाज पाळा, चर्चमध्ये जा, मला कसलीही अडचण नाही आणि मीही माझा धर्म जपते, देवांना पूजते. जसे मी तुम्हाला काही म्हणणार नाही तसे तुम्हीही मला काही बोलत जाऊ नका.
परंतु तिच्या बोलण्याला या लोकांनी महत्त्व दिलं नाही. या सासरच्या लोकांनी हळूहळू करून ऋतुजाच्या वडिलांकडे पैशांची मांग केली. घराचं बांधकाम सुरू केलं आणि पैसे ऋतुजाच्या घरच्यांकडून हुंडा स्वरूपात घेतले. तिच्या बापाकडे इतके पैसे नव्हते, पण मुलीचा संसार नीट टिकावा म्हणून या बापाने पैसे जमा करत या लोकांना दिले. ऋतुजाच्या माहेरचे माळकरी लोक, जे कधी मांस खात नाहीत, चतुर्थी एकादशी पकडतात, तीच सवय ऋतुजालाही. तीही लग्न झाल्यानंतर येणारी संकट चतुर्थी पकडायची, 15 दिवसात येणारी एकादशी पकडायची, नीतिनियमाने पूजा अर्चा करायची. परंतु हे या लोकांना सहन व्हायचं नाही. ते मुद्दामूनच सुनेच्या उपवासाच्या दिवशी मटण मांस घरी घेऊन यायचे आणि तिलाच ते बनवायला लावायचे आणि उपवासाच्या दिवशी तिलाच बळजबरीनं ते खायला लावायचे. ऋतुजा जेव्हा गरोदर झाली तेव्हा ती खूप खुश होती. नवऱ्यासोबत, आपल्या होणाऱ्या बाळासोबत आयुष्य आनंदाने जगण्याचं स्वप्न ती आता पाहत होती. पण तेव्हाच या लोकांनी तुझ्या पोटात असणाऱ्या बाळाला ख्रिश्चन धर्माचेच गर्भसंस्कार कर म्हणून तिला त्रास द्यायला सुरुवात केली. खरं तर ऋतुजाला त्यांच्या धर्मासोबत प्रॉब्लेम नव्हता. प्रॉब्लेम होता तो बळजबरीनं तिला धर्म स्वीकारायला लावत होते त्याचा. ती चर्चमध्ये जायला नको म्हणत असतानाही बऱ्याचदा तिला या लोकांनी राम मंदिर कॉर्नर येथील सांगली चर्च, सांगली व मिरज खतीबनगर येथे पत्र्याच्या शेडमध्ये चालणाऱ्या चर्चमध्ये नेलं. तिथे गेल्यानंतर धर्मांतर करण्यासाठी तिच्यावर जबरदस्तीही केली, पण ऋतुजाने काहीच ऐकलं नाही. एवढंच काय, पण चर्चमधील पास्टरांनीही तुमची सून ऋतुजा ही हिंदू धर्माचे पालन करते, पूजा करते, त्यामुळेच तुम्हाला अडचणी येत आहेत, तुमच्या घरात संकट येत आहे असं सांगितलं. आणि त्यानंतरच सासरच्या लोकांचा त्रास आणखी ऋतुजासाठी वाढला. ते तिच्यावर धर्मांतर करण्यासाठी आता दबाव टाकू लागले. ऋतुजाने आपल्या माहेरी आईवडिलांना तिला होत असलेल्या या जबरदस्तीच्या धर्मांतराबद्दल सांगितले होते. मुलीचा त्रास ऐकून तिच्या माहेरचे नातेवाईक, तिचे आई वडील हे अनेकदा ऋतुजाच्या सासरी येऊन तिच्या सासू सासऱ्यांना व तिच्या नवऱ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करायचे. त्यांची समजूत काढायचे. आमच्या मुलीवर अशी जबरदस्ती करू नका म्हणायचे. परंतु ठोक पाऊल या मुलीच्या आईवडिलांनीही उचलले नाही, कारण कुठेतरी आपल्या मुलीचा संसार वाचावा असंच त्यांना वाटायचं. कारण मुलगी आता 7 महिन्यांची गरोदर झाली होती. 2 महिन्यात ती एका नवीन जीवाला या जगात आणणार होती. म्हणूनच ऋतुजाच्या आईवडिलांनी सासरच्यांचीही समजूत काढली. पण सासू अलका राजगे व सासरे सुरेश राजगे हे सुनेनं आपले सर्व हिंदू देव सोडून आमच्या ख्रिश्चन धर्माचे पालन करावे असा एकच तगादा लावला होता आणि हीच गोष्ट ऋतुजाला सतावत होती. तिला हे मान्यच नव्हतं. त्यातली त्यात पोटात 7 महिन्यांचं बाळ होतं, त्याच्यावरही गर्भसंस्कार त्याच धर्माचे करायचे म्हणून तिला छळलं जात होतं. पुढे जाऊन जर मुलाचा जन्म झाला तर अजून जास्त अडचणी निर्माण होतील. आपला उपवास मोडला जातोय, आपल्याला पूजा करण्यापासून रोखलं जातंय, उपवासाच्या दिवशी मांस खाऊ घातलं जातंय, याला काय अर्थ आहे? ज्या नवऱ्यासाठी बापाचं घर सोडलं आज तोच आपली साथ देत नाही, त्यालाही आपण धर्म बदलावा असं वाटतंय. मला मात्र त्या लोकांच्या धर्माबद्दल काहीच अडचण नाही, मग हे लोक मला का समजून घेत नाही? मला का छळलं जातंय? मला का इतका त्रास दिला जातोय? आता मी काय करू? असे अनेक प्रश्न तिला सतावत होते. जीव गेला तरी चालेल, पण आपण धर्म बदलणार नाही असे ऋतुजाने मनाशी ठरवले. परंतु तिच्या सासरी वारंवार तिला दिलेला त्रास ती सहन करू शकली नाही आणि याच सगळ्या त्रासाला कंटाळून ऋतुजा हिनं आपल्या 7 महिन्यांच्या गरोदरपणात 6 जून 2025 रोजी फॅनला गळफास लावून आत्महत्या करून घेतली. मोठं टोकाचं पाऊल तिनं उचललं. विचार करा मित्रांनो, उच्च शिक्षित MSc झालेल्या सुशिक्षित घरातील ऋतुजाने 7 महिन्यांची गरोदर असताना आत्महत्येचं पाऊल उचललं. यावरूनच लक्षात येतं की ऋतुजा हिला धर्मांतर करण्यासाठी किती मोठ्या प्रमाणात त्रास देण्यात आला असेल, किती मोठा दबाव तिच्यावर टाकण्याचा प्रयत्न केला गेला असेल आणि म्हणूनच तिनं हे टोकाचे पाऊल उचललं असेल. ऋतुजाच्या आईवडिलांनी कुपवाड MIDC police station Sangli येथे तक्रार दिली आहे व सर्व आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी असे सांगितले आहे, जेणेकरून आमच्या मुलीच्या बाबतीत जे झालं ते इतर कुणाच्याही मुलीच्या बाबतीत होऊ नये. हा गुन्हा कुपवाड पोलीस स्टेशन सांगली येथे नोंद झाला आहे. या प्रकरणी कुपवाड पोलिसांनी नवरा, सासू व सासऱ्याला अटक केली असून त्यांना पोलीस कोठडी मिळाली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या घटनेतून एकच शिकावं, मुलीचं जेव्हा लग्न करताय तेव्हाच नीट चौकशी करावी. कितीही चौकशी केली आणि तरी तुम्ही फसले असं वाटत असेल तेव्हाच माघार न घेता आपल्या मुलीने आपल्या कानावर काही गोष्टी घातल्या असेल तेव्हाच योग्य तो निर्णय घ्यायला शिकावं. आपल्या मुलीला आपल्या घरी घेऊन यावं, तिला स्वतःच्या पायावर उभं करावं, ना की तिचा संसार वाचवायच्या नादात तिलाच गमावून बसावं. आणि मुलींनी देखील आत्महत्या करण्यापूर्वी विचार करावा पोटात असणाऱ्या बाळाचा, ज्याने हे जग पाहिलंच नाही त्याआधीच त्याला हे जग सोडून जाणं योग्य आहे का? स्वतः आत्महत्या करून पोटातील बाळाचा जीव घेणं ठीक नाही. त्यामुळे आत्महत्या न करता बाजूला राहून सिंगल मदर म्हणून तुम्ही आपलं नव्यानं आयुष्य सुरू करू शकतात.
सरळ घटस्फोट देऊन विभक्त राहा, पण असे चुकीचे पाऊल अजिबात उचलू नका. बाकी ऋतुजाच्या आईवडिलांचा असा आरोप आहे की सासरच्या लोकांनीच आधी आमच्या ऋतुजाला मारले असेल आणि नंतर फॅनला लटकवून दिले, त्यांनीच तिचा खून केला. त्यामुळे नीट चौकशी व्हायला हवी. पोलीस त्यांची चौकशी तर करत आहेत, पण तुम्हाला काय वाटतं, खरंच तिचा खून झाला असेल की तिनं आत्महत्या केली असेल? आणि जर तिने आत्महत्या केली असेल तर तिने घेतलेला निर्णय योग्य आहे का? कॉमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्या प्रतिक्रिया द्यायचं विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.